ए मला काय आवाजावर बोलायचं, नीट बोलायचं काय इज्जतीत बोलतो, नाही तर शिव्या देईल, मला पण लय बोलता येतं मग.
काय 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 करते, काय करतेस तू आता? मी पण इज्जतीतच होतो, तू काय करतेस सांग मला.
अरे भाड्या, तू जिथं कुठं असशील ना तिथं येऊन हाणायला कमी करणार नाही तुला. मी अजूनपर्यंत मी तुला इज्जतीत बोलते. एक तर कॉल केला ते केला आणि नात्याला आपल्या दागा नको लागायला काय.
म्हणजे तुम्ही लोकांची माणसं हाणताय का?
मैं तो कुछ और ही समझ रहा था।
एक प्रँक कॉल करणारी बाई आहे बघा जेजुरीची Anjali thombre, तिनं डायरेक्ट राधा भालेकरला prank call केलाय आणि त्या प्रँक कॉल मध्ये म्हणते आमच्या इथं धुणं भांडी करतीस का, तुला 40,000 रुपये पगार देते, असं करते तसं करते. ती काय लय अंबानीच्या अवलाद गेली काय 40,000 रुपये पगार द्यायला? मी आपण तिला आज कॉल करणार आहे आणि दाखवणार आहे, कारण ती राधाताई लय गरीब आहे आणि मला ती prank call आवडला नाही. काय वाचाय तिथं होईल, मी तिला डायरेक्ट कॉल करून झापणार आहे आता. काय लय स्वतःला शान समजती काय तिनं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हॅलो.
हॅलो अंजलीताई नमस्कार.
हा नमस्कार.
नंदू बोला लागला हो मी.
हा बोल ना.
काय नेमका काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझा कशाचा?
अहो तुम्ही त्या राधा भालेकरला काल कॉल केला होता,
हा.
मग त्या गरीब बाईला तसं फसवीत आहो का तुम्ही?
फसवीत आहे का म्हणजे मी कामासाठी फोन केला, तिला फसवायला फोन नव्हता केला.
अहो मग तुम्ही तिथं शब्द काय वापरली ती, आमच्या घरची धुणं भांडी करतीस का, तुला 40,000 रुपये देते.
हा मग माझ्या घरचे धुणे भांडी करते का 40,000 पगार देते, माझं पोरगं बारकं सांभाळायचंय, मला जॉब मला भेटत नाही, त्यामुळे मी तिला कॉल केला होता. तीच म्हटली होती मला काम बघा कुठं असेल तर.
तीच म्हणली होती म्हणजे मग तुम्ही एखाद्या माणसाचा असा पान उतारा करताव काय?
अय मी कुणाचा पान उतारा केलेला नाही काय, मी तुला कॉल करून चांगलं सांगितलेलं आणि चांगलं बोललेलं आहे.
ही बघा राधाताई, तुम्हाला एकदा सांगतो अंजलीताई, तुम्ही पण prank call करता आणि मी पण prank call करतो, पण prank call चांगलं करा.
मग मी काय वाईट केला या?
एखाद्या वेळेस तुम्ही फसवा, ही करा ती करा, पण डायरेक्ट
अरे अरे ऐक ना माझं, पण मी वाईट काय केलंय का prank call तेव्हा? मी तिला काय म्हटलंय की तिला कामाची गरज होती आणि लोकांपर्यंत ते संदेश पोहोचायला पाहिजे होता की तिची किती गरीब परिस्थिती आहे आणि तिला कुठंतरी काम हवं भेटायला पाहिजे, म्हणून मी तिला prank call केलेला आहे. काय त्या वाईट भावनेने मी तिला prank call केलेला नाही.
वाईट भावनेनं केला नाही म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणताय धुणं भांडी करायला येताय का?
हा मग लोकांपर्यंत पोहोचायला नको का? मग धुणं भांडी केलं तरी तिचा मुलगा मुलं आणि तिने नवरा सांभाळू शकते ना.
अहो मी राधाताईला आजकाल ओळखत नाव, लय दिवसापासून ओळखत आहो. तिनं लोकांची धुणी भांडी केली नाही, ते हवं तर तिनं ईट भट्टीवर काम केलं थंडी वाऱ्यात.
अय नंदू, तू मला जास्त बोलू नको बरं का, आवाज चढवून. तिने इंस्टाग्रामवरती लाईव्ह होते, लाईव्हला म्हणत होती पुण्यात मला काम कुठे असेल तर सर्च करा, म्हणून मी तिला prank call बनवला होता, केला होता की तिला लोकांपर्यंत संदेश पोचावा काहीतरी आणि तिला कुठंतरी हे का नाही काम भेटावा म्हणून मी केला होता. मी वाईट दृष्टिकोनातून तिला कॉल केला नव्हता काय. आणि तू इज्जतीत बोलायचं मला. तू कोण लागता झुकताय का तिचा?
मी लागता झोपता नाही, माझी सख्खी बहीण नाही, पण मी मानलेली बहीण आहे ती.
हा मग मानलेली आहे ना, मग मानलेलीच राहू दे, सख्या बहिणीपर्यंत पोहोचू नको काय, मला ज्ञान शिकवायला येऊ नकोस तू.
अहो पण मी काय म्हणताव, तुम्ही prank call करावं पण असं वेगळं काय त्यात घेऊ नका.
वेगळं म्हणजे मी काय चुकीचं केलं त्याच्यामध्ये? काय चुकीचं केलं?
मी तुमची प्रत्येक prank call बघताव, पण मला कालचा prank call आवडला नाही बरं का.
आवडलं नाही म्हणजे नाही आवडलं तर बघू नको. तुला काय मी लेटर पोहोचवलंय काय माझा prank call बघच म्हणून, व्हिडिओ माझा बघच म्हणून? तू नाही व्हिडिओ बघितला तर माझा व्हिडिओ चालणार नाही असं आहे का?
अहो पण मी तुम्हाला बोलूया म्हणतोय तर तुम्ही डायरेक्ट भांडूया करायला लागला हो. आता काय कशामुळे भांडण करायला?
मी भांडण केलं नाही, पण तू डायरेक्ट फोन करून मला काय विचारतोय की दादा भालेरावला तुम्ही फोन करायचा काय संबंध? कसं काय संबंध म्हणजे तिला कुठंतरी काम भेटावं, लोकांपर्यंत एक संदेश पोहोचावा म्हणून मी तिला prank कॉल केलेला आहे. आणि तू कोण तिचा मानलेला भावच आहे काय, आणि भावासारखं नीट आणि इज्जतीत राहा, माझ्या नादाला लागू नकोस तू.
नादाला लागायला तुम्ही काय अमृतपूर याव काय?
अय अमृतपुरीच्या ह्यांच्या भाषा नको, मला माहिती तू कोण आहे ती, आणि तू पण काय शहाणा आहे ती मला माहिती आहे. तू पण किती लोकांना prank कॉल करतो, फसवतो, ते तुझं तुला दिसत नाही का?
आम्ही करताव की मी फसवताव, पण कुणाला म्हणत ना आमच्या इथं कामाला ये, तुला 40,000 देते, आमचं धुणं कर, आमचं भांडी कर.
मग तिलाच काम हवं होतं म्हणून मी तिला कॉल केलेलं आहे. तुला काय एवढं लागायला गरज आहे?
आता
तुझी कोण आहे एवढी ती मानलेली बहीण आहे ना?
हा ती कोण का असं मग आता मी काय करतो, मला पण एक कामगार पाहिजे शेतात आमच्या खुरपाला.
हा
येता का? 250 रुपये हजेरी देतो दिवसाला.
तेवढी हलकी कामं करायच्या लायकीची मी नाहीये काय.
आणि काय तुम्ही त्याच्यात अजून असा उल्लेख केला आहे, ती कामाचं झालेलं झालं. तुम्ही काय म्हणताय, तुम्ही लग्न साध्या माणसासोबत का केलं, नोकरीवाल्यासोबत करायला काय झालं?
मग तिला बिचारीला त्रासच आहे तेवढा.
कशाचा त्रास आहे तिला?
कशाचं म्हणजे नवरा दारुडा, 24 तास तिचा नवरा नशेत या, तिची ती आहे का नाही दोन पोरं, ती काय करणार? पोरांना कसं जगवणार ती? नवऱ्याचं काय तर आज ना उद्या पोरांचं भविष्य कसं बघणार आहे? तिला कुठंतरी काम करावंच लागणार आहे ना, तेव्हा तिची मुलं मोठी शिकून होणार आहेत ना, काहीतरी तिचं भवितव्याचं होणार नाही तिच्या मुलांचं.
म्हणजे नोकरदार असणारी लय भारी बायका सांभाळते ती, गरीब माणसं सांभाळत नाही ते, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
ए मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, तू माझ्या कामापुरतं बोल, तू मला जास्त बोलू नको. एक तर तू केलाय ती केलाय फोन आणि इज्जतीत बोल, डोकं काय खाऊ नको माझं विनाकारण.
आता मी आपण अवकातीत राहूनच बोलायलो होतो. आता मला माहित आहे आपली ओळख आहे, आपलं चांगलं नातं आहे, पण तुटलं तर तुटलं.
हा हा, आपलं पण ऐक ऐक एक मिनिट, आपलं पण चांगलं नातं आहे, मैत्रीचं नातं आहे. तू पण एक माझा भाऊ आहे आणि ती राधाताई पण माझी एक बहीण आहे. आणि लोकांना संदेश पोचावा, मग तिला कुठंतरी गरीबागत काम मिळावा, कुठंतरी चांगली रूम भेटावा, तिला कुठंतरी काहीतरी भेटावं, तिचं चांगलं व्हावं म्हणून मी prank call केलेलं आहे. तर तू डायरेक्ट मला प्रश्न विचारायचा, तुझा संबंध काय? पण
पण माझ्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली तसला कॉल केल्यावर.
कसला कॉल केला मग तू दे राधाताईला चांगलं काम बघून दे ना, मग चांगलं काम बघून तुझ्यातले दम असेल तर दे तिला काम बघून चांगलं, मग तुला मी मानते.
तिला कामाची काय गरज आहे? तिला कामाची काय गरज आहे?
काय कामाची गरज म्हणजे काय? म्हणजे तिचा नवरा 24 तास नशेत असतो, तिचा नवरा काहीच काम करत नाहीये, मग तिने तुझी दोन पोरं कशी जगवायची?
म्हणजे तूच तिच्या घरचं काम करते जणू जाऊन मला वाटा लागले.
ए मला काय आवाजावर बोलायचं, नीट बोलायचं, काय इज्जतीत बोलतो, नाही तर शिव्या देईल, मला पण लय बोलता येतं मग.
काय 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 करते, काय करतेस तू आता? मी पण इज्जतीचाच होतो, तू काय करतेस सांग मला.
अरे भाड्या, तू जिथं कुठं असशील ना तिथं येऊन हाणायला कमी करणार नाही तुला. मी अजूनपर्यंत मी तुला इज्जतीत बोलते, एक तर कॉल केला ते केला आणि नात्याला आपल्या दगा नको लागायला. काय
म्हणजे तुम्ही लोकांचे माणसं हाणताय का?
हाणताय का म्हणजे माझ्या रक्तात इज्जतीत माझ्या ह्याच्यात नाही, संस्कृतीत बसत ती लोकांच्या माणसांनी येऊन हाणायचं. पण तू डायरेक्ट कॉल करतोय, डायरेक्ट म्हणतोय काय संबंध? माझे मी बघन ना, माझा मोबाईल, माझा डाटा, माझ्या तोंडाची वाया जाती, माझं एक पॉईंट रक्त वाया गेलं त्याच्यासाठी, आणि तू मला डायरेक्ट विचारतोय का तिला फोन का केला? मी तुला हा प्रश्न विचारते का तू ह्याला त्याला कशाला prank कॉल करतो?
मग मी केला म्हणजे त्यात चुकीचं काय आहे? मी कुणाचं लग्नावर गेला का कुणाचं काय केलं?
अरे तू काय, अरे तुझी माझी एक ओळख आहे, तू एक मित्राच्या आणि मी एक मैत्रीच्या नात्याने तेवढ्या पुरतच राहायचं. तू काय माझा नवरा किंवा घेऊन ठेवलेला नाही मला विचारायला प्रश्न. काय मी विचारते का तुला की तू कोणाला prank कॉल करतो, तू हिलाच का केला आणि तिलाच का केला? मी आजपर्यंत तुला विचारलं?
हो का, मी गुढीनं सांगा लागला आपला दोघाचा एक कंटेंट आहे प्रँक कॉलचा. prank call तुम्ही चांगलं करा, तुमच्यामुळं माझं नाव खराब व्हावं लागलंय.
काय खराब व्हायला लागलंय? माझ्या मी पद्धतीने मला जसं वाटेल तसं मी prank कॉल करेल. तू तुला बघू वाटत नाही तू बघू नको ना, ज्याला आवडते ते लोक बघतील माझे.
तुम्ही लय ताटा दाखवताय, तुम्ही नेमकं हाय तरी कोण हो?
हाय तरी कोण म्हणजे मी एक माणूसच आहे, बाईसारखी बाईच आहे मी. हाय कोण म्हणजे मी नाही कोण, तुझ्यासारखा मोठीपणा आणि दिखावा दाखवत नाही मी.
म्या दिखावा दाखवत नाव, त्या गरीब बाईला फसवायची तुमची काय गरज होती?
ए तुला आता अजून पण मी नीट सांगते या काय तोंड आहे, व्यवस्थित बोल. मी त्या बाईला फसवलेलं नाही. आणि तू का तिला फसवलं रे? तू तिला prank कॉल केला होता प्रमोशनसाठी, येता का तुम्हाला एवढं पैसे देतो तेवढं पैसे देतो, तुझ्या लय गांडीत दम होता तर का नाही मग दिला तिला प्रमोशन? तू कशाला फसवलं तिला कॉल करून बिचारे गरीबाला कशाला रे? तुझा एक व्हिडिओ उचलायसाठी तिचा वापर करून घेतला का तू?
म्या काय करतोय, फसवतोय मी, प्रमोशन म्हणतोय, हिकलं तिकलं म्हणतोय, पण कोणाच्या इज्जतीला बोट लावत नाव काय?
होय, मग बिचारीला कशाला आशावरती पाडलं तू? तिला पण वाटलं असेल ना आपल्याला चार पैसे येतील म्हणून. तू कशाला आता मला त्या प्रश्नाचं उत्तर दे, तू कशाला तिला फसवलं की प्रमोशन करते का म्हणून? का फसवलं? तुला एवढे एवढे पैसे देतो, ती काय मोकळी होती काय तिचा नवरा पोरं सोडून तुझं प्रमोशन करायला?
आ
पण मी प्रँक कॉल केलो, पण माझं प्रँक कॉल चांगला आहे, तर मी कोणाच्या इज्जतीला टीका करीत नव्हते.
मग माझं पण Anjali thombre नावाने युट्यूब चॅनल आहे. काय तू जरी माझी कॉल रेकॉर्ड कुठं व्हायरल केली ना तरी केली, मी कुणाला घाबरत नाही. माझ्या प्रँक कॉलचा सुद्धा चॅनल आहे Anjali thombre, त्या चॅनलवरती जाऊन पण लोकांनी बघावा आणि मला कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ कसे आहेत. मी व्हिडिओ ह्या दृष्टिकोनातून बनवलेला आहे की तिला कुठंतरी बिचारीला काम भेटावं आणि कुठंतरी चांगली राहायला आहे का नाही जागा मिळावा, लोकांपर्यंत संदेश जावावा, म्हणून मी तिच्यावरती प्रँक कॉल केलेला आहे. मी वाईट दृष्टिकोनातून तिला प्रँक कॉल केलेला नाही. ती सुद्धा माझ्या एका मोठ्या बहिणीसारखी आहे. काय
आता बोलणं जास्त व्हायलं, इथं डोंगरात गुर राखाला, हातात दगड घेतला, हिथनं जर हिबाळा तर जेजुरीच्या पायरीवर येऊन पडल काय.
काय मला दगड हाणायची तू धमक्या देतोय काय? तुझ्या लय गांडीत दम असेल तर माझ्या दारात ये. जेजुरीत मी इथं MIDC मध्ये राहते. काय डायरेक्ट माझ्या घरी येते जेजुरीत, नाही तर मी तिथे येऊ का? सांगतो कुठे
अहो पण तुम्ही व्यवस्थित प्रँक कॉल करावं, तुमच्यामुळे आमचं नाव खराब करू नका.
तू. मी काय तुला म्हणते, तू माझ्या प्रँक कॉलवर आणि व्हिडिओवरती जाऊ नको, माझ्या कलीवरती जाऊ नको. तुला इज्जतीत सांगते, नाही तर तिथं येऊन जिथं कुठं असशील ना तर तिथं येऊन तुला कुत्र्यागत हाणाय कमी करणार नाही. काय
आता ही हाणामारीची भाषा करायची नाही बरं का,
<coughs> मग कशाला तू फोन करून मला वर तोंड करून बोलतोयस रे?
हाणामारीची भाषा करायची नाही.
मग कशाची भाषा करायची?
बर
तुझा काय संबंध? तू काय माझा नवरा आहेस काय? माझ्या नवऱ्याने अजून मला प्रश्न विचारला नाही हा की तू ह्याला कशाला फोन केला आणि त्याला कशाला फोन केला. तू कोण मला विचारणारा?
बर बर, दाखवितो तुला मी पण कोण आहो. ठेव फोन, तुलाही बोलायला आले.
काय काय दाखव तुम्हाला? फोन कट करू नको, बोल ना. काय घाबरलास का काय बायांवानी?
नाही नाही, मी घाबरत नाही मी कुणाला, तुला पण दाखवितो मी कोण आहो ती.
आज जा, काय करायचंय ते कर जा माझं. चल निघ, काय करायचंय ते करतो. कुणाच्या बापाला घाबरत नाही मी पण.
बर बर, बघतो बघतो.
हा चालतंय, ठेव फोन.
हां हां हां. तर नमस्कार मित्रांनो, आपण केला होता जेजुरीच्या Anjali thombre यांना कॉल. तर मी थोडं भावनिक झालतो बरं का. भावनिक होण्याचं कारण त्यांनी राधा भालेरावला कॉल केला आणि त्या कॉलमध्ये असं म्हणतायत, आमच्या घरचं धुणंभांडी करता का, तुम्हाला 40,000 रुपये पगार देते. एखाद्या माणसाची गरिबी आहे ना, तर त्या गरिबीचा तुम्ही फायदा घेऊ नका ना. ती पण प्रँक कॉलच करते त्या Anjali thombre, त्यांचं युट्यूबवर चॅनल आहे, मला पण माहिती आहे. पण प्रँक कॉल करत असताना एखाद्याला इज्जतीला त्यांच्या हात घालू नका ना डायरेक्ट, त्यांचा कमीपणा तुम्ही उघडकीला आणू नका ना. प्रमोशन करा, आमचं ही करा ती करा, स्टोरी ठेवा. मी फ्लिपकार्टवरून बोलतो, इकडून तिकडून भरपूर प्रकार आहे ती प्रँक कॉल करण्याची. पण तुम्ही डायरेक्ट त्यांच्या घरचा विचार करताय. आणि काय म्हणा अजून, तुम्ही लग्न साध्या माणसाबरोबर का केलं आणि तुम्ही नोकरदारासोबत लग्न करायला पाहिजे होतं. म्हणजे नोकरदार माणसं बायको लय भारी सांभाळते ती का? उलट सर्वसाधारण माणूस बायकोवरती किती प्रेम करतय ही जगाला पण माहिती आहे. आणि राधाताई एकदम खुश आहे त्यांच्या संसारामध्ये, तिच्या एवढं समजूतदार कोणच नाही. बघितो आता हिनं पण मला लय बोलली आहे, काय व्हायचं ते होऊ द्या, मॅटर किती वाढायचा तेवढं वाढू द्या, मी पण कोर्ट कचेरी जायला खंबीर आहो. तुमचं फक्त लक्ष राहू द्या मित्रांनो, काय काय होतंय बघा. मला माहित आहे तिनं ग बसत नाही आता, एवढं होऊन सुद्धा तिनं काय ना काय कंटेंट करणार. Anjali thombre लय लय झार आहे, लय झार. असू द्या मित्रांनो, बघतो मी तिला अजून एकदा फोन करतो कधी तर, आणि तिला झापतो चांगलंच. आहाली हाय ती गुरं समधी टाका टाकाय ती. मला वाटलं फोनच्या नादात एखादा आता गुरु निसटून जाते का कुठं तर, पण गेलं ना बरं का, तसं काय झालं नाही. असू द्या, चलतंय, धन्यवाद.